भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहिलंय. राहुल गांधींची सुरक्षा धोक्यात असल्यानं त्यांच्या सुरक्षेत वाढ करण्याची मागणी त्यांनी केली आहे. संसद भवनाच्या सुरक्षेसाठी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल तैनात करण्यात आलाय. संसदेतील घुसखोरीनंतर हा निर्णय घेण्यात आलाय. गुजरातच्या वडोदरामध्ये झालेल्या बोट दुर्घटनेप्रकरणी मुख्य आरोपी विनीत कोटिया याला अटक करण्यात आली आहे. या बोट दुर्घटनेमध्ये बावीस विद्यार्थी आणि दोन शिक्षकांचा बुडून मृत्यू झाला होता. अयोध्येतील राम मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आणि यावेळी गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी उत्तर प्रदेशचे प्रधान सचिव संजय प्रसाद आणि डीजी प्रशांत कुमार मंदिराच्या गर्भगृहात उपस्थित आहेत. अयोध्येमध्ये पहिल्याच दिवशी पाच लाखांहून अधिक भाविकांनी रामलल्लाचं दर्शन घेतलंय. तब्बल तीन कोटींहून अधिक दान रामलल्लाच्या चरणी जमा झालंय. अंबानी कुटुंबाकडून रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टला तब्बल दोन कोटी एक्कावन्न लाख रुपयांची देणगी देण्यात आली आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावेळी संपूर्ण अंबानी कुटुंबाकडून अयोध्येत जाऊन रामाचं दर्शन घेण्यात आलंय.